विविध मागण्यांसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केले. या दरम्यान आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांची भेट घेतल्यानंतर तीन मागण्या मान्य झाल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नवीन होणाऱ्या भरतीत अनेक वर्ष काम केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना प्राधान्य मिळावे अशी मागणी करण्यात आली असून ती पूर्ण झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे संजय केळकर यांनी आंदोलकांना सांगितले. ठाणे महानगरपालिकेत कंत्राटी पद्धतीने अनेक वर्ष सेवा करणाऱ्या कंत्राटी कामगारांना अनेक समस्या भेडसावत असून त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी कामगारांनी ठाणे महानगरपालिकेसमोर जोरदार आंदोलन केले. यावेळी बोलताना संजय केळकर म्हणाले, कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देण्याच्या प्रक्रियेत काही अधिकारी झारीतल्या शुक्राचार्याची भूमिका बजावत आहे. त्या अधिकाऱ्यांचे पार्सल परत पाठवण्याची वेळ आता आली आहे. पण या कामगारांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. तत्पूर्वी संजय केळकर यांनी आयुक्तांची भेट घेत चर्चा केली. नवीन भरतीत ह्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यासह अनेक मागण्या मांडल्या. यावेळी कामगारांचा विमा, किमान वेतन आणि रजा या संबंधित मागण्या मान्य झाल्याचे त्यांनी आंदोलकांना सांगितले. किमान वेतनाचा प्रस्ताव राज्य शासनाने आणला असून तो मंजूर होऊन लवकरच त्याचा अध्यादेश काढावा ह्यासाठी पाठपुरावा करत असल्याचे देखील संजय केळकर यांनी सांगितले. महापालिकेत आरोग्य खात्यात कोरोनाच्या काळात देखील जीवावर उदार होऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सेवा बजावली. या कर्मचाऱ्यांसाठी नवीन भरतीत काही जागा राखीव ठेवण्याची मागणी आयुक्तांकडे केली असल्याचे संजय केळकर यांनी सांगितले. कामगारांवर अन्याय करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील आयुक्तांकडे केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी आंदोलनात ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, भाजपा कामगार युनियनचे महेश कदम, दत्ता घुगे, अजित मोरे आणि कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापालिका क्षेत्रामध्ये वाढत्या सगळ्या लोकसंख्येच्या दृष्टीने इथल्या लोकांना खऱ्या अर्थाने सेवा देण्याचं काम जे आहे ते महानगरपालिकेचे कामगार देत आहेत, तुम्ही देत आहे, जे कायमस्वरूपी असतील किंवा कंत्राटी असतील. माझ्याकडे अनेक दिवसापासून आमचे हे सगळे कष्टकरी कंत्राटी कामगार जे आहेत ते अनेक दिवसापासून माझी भेट घेत आहेत. गेली अनेक वर्ष अनेक ठिकाणी गेले, परंतु त्यांना कुठेही न्याय मिळाला नाही आणि त्या मित्रत्वाच्या भावनेने माझ्याकडे ते आले आणि त्यांनी त्यांचा जे जे प्रश्न आहेत ते सांगितले, ते याच्यामध्ये आहेतच. या ठिकाणी कंत्राटी कामगार हा कणा आहे, हा कष्टकरी आहे, हा सहनशील आहे. याचा अर्थ असा नाही की तो अन्याय सहन करेल. त्याच्यामुळे तुमच्या पाठीशी संजय केळकर उभा आहे, तुमचा मित्र म्हणून उभा आहे, परिवारामधला म्हणून उभा आहे.